राज ठाकरे दिल्लीला का गेले आहेत हे स्पष्ट होईलच. राज ठाकरे जो निर्णय घेतील तो हिंदुत्वाचा, महाराष्ट्राच्या आणि पक्षाचा हिताचा असेल. बाळा नांदगावकर दिल्लीत गेले तर आम्हाला आनंदच होईल, असं संदीप देशपांडे यांनी राज ठाकरे महायुतीत जाणार का यावर स्पष्ट मत व्यक्त केलं आहे.
ही गोष्ट खरी आहे की सन्माननीय राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहेत आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले, कोणाला भेटणार आहेत, काय होणार, या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तासात स्पष्ट होतील.
मनसेने काही 2 ते 3 जागांचा प्रस्ताव ठेवला आहे का, अशावर चर्चा देखील आहे. एकमध्ये दक्षिण मुंबई, शिर्डी आणि नाशिक असा काही प्रस्ताव आहे का मनसेचा?
माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्माननीय राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत, ते कोणाला भेटतायत, कशासाठी गेले, त्या गोष्टी येणाऱ्या काही तासात स्पष्ट होतील. मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगेन की सन्माननीय राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल, मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल. असं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलोय. कधी यश आलं, कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल.
सर.